नमस्कार, स्वागत आहे तुमचं Marathi NoticeBoard YouTube चॅनलवर. तर आज तुमच्यासाठी भरतीची एक नवीन अपडेट घेऊन आलेलो आहे. तर कशाची भरती, कोणत्या पदांची भरती, किती पदांची भरती, ही सगळी इन्फॉर्मेशन आज आपण या व्हिडिओमध्ये डिटेल बघणार आहोत. त्यामुळे तुम्ही एंडपर्यंत हा व्हिडिओ बघा. तर चला जास्त वेळ वाया न घालवता आपण आता व्हिडिओच्या मेन टॉपिककडे वळूया. तर इथे तुम्हाला स्क्रीनवर बघून समजलंच असेल कोणत्या विभागातर्फे ही भरती निघालेली. इथे बघा, अन्न व औषध प्रशासन महाराष्ट्र राज्य मुंबई यांच्यातर्फे ही भरती निघालेली. कोणत्या पदांची भरती ते आपण आता बघणारच आहोत. इथे बघा, आयुक्त अन्न व औषध प्रशासनातील कार्यरत प्रयोगशाळांमध्ये मुंबई, नागपूर, छत्रपती संभाजीनगर विभागातील विश्लेषण रसायनशास्त्रज्ञ गट ब अराजपत्रित व वरिष्ठ तांत्रिक सहाय्यक गट क या संवर्गातील रिक्त पदांवरील नियुक्ती पात्र उमेदवारांकडून केवळ ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहे. म्हणजे आपण हे जे एवढं बघितलं यात तुम्हाला समजलं असेल. इथे बघा, रसायनशास्त्रज्ञ गट ब अराजपत्रित व वरिष्ठ तांत्रिक सहाय्यक गट क या दोन पदांसाठी ही भरती निघालेली आहे. तर आता याची पात्रता वगैरे काय असणार आहे ते आपण आता व्हिडिओच्या पुढे बघणारच आहोत. तर इथे बघा, तुम्हाला हे डिटेल कॅटेगरीनुसार सविस्तर पदांचा तपशील हा इथे दिलेला आहे. तुम्ही बघू शकता इथे कोणकोणत्या पदासाठी किती पद आहे. तर इथे बघा, पहिलं पद कोणतं आहे, वरिष्ठ तांत्रिक सहाय्यक. इथे तुम्हाला पद दिसत असेल. आता वरिष्ठ तांत्रिक सहाय्यकचे किती पद आहे टोटल, एकूण एकूण सदोतीस पद आहे. आता हे जे सदोतीस पद आहे हे कोणत्या कोणत्या कॅटेगरीला किती किती पद आहे इथे हा पूर्ण तपशील इथे तुम्हाला दिलेला आहे. तुम्ही ज्या पण कॅटेगरीत मोडता तुम्ही तुमच्या कॅटेगरीचा तपशील बघून घ्यायचा आहे. तुमच्या कॅटेगरीला किती पद आहे काय आहे सगळं इथे दिलेलं आहे. त्यानंतर इथे खाली आल्यावर इथे बघा, दिव्यांग प्रकारानुसार आरक्षित पद ते पण इथे दिलेलं आहे. त्यानंतर इथे खाली आल्यावर इथे बघा, हे जे दुसरं पद आहे विश्लेषण रसायनशास्त्रज्ञ गट ब अराजपत्रित याची पदसंख्या किती आहे टोटल, इथे बघा टोटल एकोणावीस पद आहे. तर आता हे एकोणावीस पदांचं डिवायडेशन इथे खाली दिलेलं आहे, कॅटेगरीनुसार दिलेलं आहे. ते तुम्ही ज्या कॅटेगरीत बसता त्या कॅटेगरीतून तुम्ही बघून घ्या तुमच्या कॅटेगरीला किती पद आहे. इथे खाली दिव्यांगांचं पण दिलेलं आहे. तर आता खाली आल्यावर इथे बघा तुम्हाला वेळापत्रक दिलेलं आहे, हे वेळापत्रक दिसेल तुम्हाला इथे. तर ऑनलाईन अर्ज करण्याचा कालावधी काय असणार आहे, तेवीस सप्टेंबर सकाळी अकरा वाजल्यापासून ते बावीस ऑक्टोबर, म्हणजे जवळजवळ एक महिना तुम्हाला फॉर्म भरायला भेटलेला आहे. हा इथे तेवीस तारखेपासून सुरुवात झालेली आहे, तर बावीस ऑक्टोबर ही तुमची शेवटची डेट असणार आहे. एक महिना तुमच्याकडे आहे फॉर्म भरायला. तुम्ही ज्या पण पदासाठी अप्लाय करताय त्या पदाच्या तुमच्या कॅटेगरीच्या जागा किती त्या नीट बघून घ्या आणि फॉर्म भरून टाका. तर ऑनलाईन पद्धतीने विहित परीक्षा शुल्क भरण्याचा अंतिम दिनांक तो तेवीस ऑक्टोबर असणार आहे. तेवीस ऑक्टोबरपर्यंत तुम्ही इथे फी भरू शकता. म्हणजे तुम्ही फॉर्म भरून ठेवला, जर तुम्हाला फी नंतर भरायची असेल तर तेवीस तारखेपर्यंत इथे तुम्ही भरू शकता, तेवीस ऑक्टोबरपर्यंत. तर इथे बघा, प्रवेशपत्र ऑनलाईन प्रिंट काढून घेणे. तर आता तुमचे प्रवेशपत्र कधी येतील, तुमची एक्झाम ज्या पण तारखेला असेल त्या एक्झामच्या सात दिवस आधी तुमचे प्रवेशपत्र येऊन जातील. त्याबद्दलची अपडेट मी तुम्हाला चॅनलवर देऊनच टाकेल. त्यानंतर इथे बघा, ऑनलाईन परीक्षेचा दिनांक ही पण अजून त्यांनी इथे सांगितलेली नाही आहे, ही नंतर जाहीर केली जाईल. परीक्षेची डेट ज्या दिवशी जाहीर होईल त्याच्या सात दिवसाआधीच तुमचे जे प्रवेशपत्र आहे ते येऊन जातील. तर इथे खाली आल्यावर काही सूचना दिलेल्या आहे.
तर इथे बघा हा जो दुसरा पॉईंट दिलेला आहे यात काय सांगितलं आहे, उमेदवारांच्या संख्येस अनुसरून आवश्यकतेनुसार वेगवेगळ्या सत्रांमध्ये परीक्षा घेण्यात येईल. म्हणजे आता किती फॉर्म जाता या पदांसाठी त्यावर डिपेंड आहे की परीक्षा एका सत्रात होईल की जास्त सत्रांमध्ये होईल. जास्त सत्रांमध्ये झाली तर तुम्हाला माहितीच आहे नॉर्मलायझेशन लागेल. त्यानंतर इथे खाली आल्यावर इथे वयोमर्यादा दिलेली, इथे बघा ही वयोमर्यादा दिलेली. तर या पदासाठी जर तुम्हाला अप्लाय करायचं असेल तर तुमचं वय अठरापासून ते अडतीस वर्ष या वयाच्या आत पाहिजे. तसेच जे मागासवर्गीय आहे, जे खेळाडू आहे आणि जे ई डब्ल्यू एसमधून अप्लाय करताय, जे सामाजिक आणि आर्थिकदृष्ट्या मागास आहे त्यांच्यासाठी पाच वर्षे शिथिल केलेले, त्यांच्यासाठी ही वयोमर्यादा किती असेल तर इथे त्रेचाळीस असेल. दिव्यांग व अनाथ उमेदवार आहे त्यांच्यासाठी काय वयोमर्यादा असणार आहे इथे पंचेचाळीस वर्षांपर्यंत, म्हणजे ज्यांचं वय पंचेचाळीसपर्यंत आहे ते उमेदवार इथे फॉर्म भरू शकणार आहे हा. तसेच जे पदवीधर अंशकालीन उमेदवार आहे त्यांच्यासाठी पंचावन्न वर्षे इतकी वयोमर्यादा वाढवलेली आहे. म्हणजे जे अंशकालीन पदवीधर या प्रवर्गातून अप्लाय करताय तर ते उमेदवार त्यांचं पंचावन्न वय जरी असलं तरी ते अप्लाय करू शकणार आहे. तर अशा प्रकारे ही वयोमर्यादा होती. तर आता इथे खाली आल्यावर इथे बघा इथे तुम्हाला शैक्षणिक अर्हता दिली ती आपण आता बघणार आहोत. तर पहिलं पद कोणतं आहे, विश्लेषण रसायनशास्त्रज्ञ गट ब अराजपत्रित. तर इथे बघा मान्यताप्राप्त विद्यापीठाची औषध निर्माणशास्त्र शाखेची पदवी किंवा रसायनशास्त्र किंवा जीवरसायनशास्त्र पदव्युत्तर पदवी, म्हणजे या ज्या इथे तुम्हाला एवढ्या पदव्या दिलेल्या आहे यांच्यापैकी एक पदवी तुमच्याकडे पाहिजे. इथे बघा त्यांनी काय म्हटलंय, अनुभवाची आवश्यकता नाही, म्हणजे या पदासाठी जे अप्लाय करणार आहे त्यांच्यासाठी अनुभवाची गरज नाही आहे, फक्त तुमच्याकडे काय पाहिजे, शैक्षणिक पात्रता पाहिजे तेवढी. तर इथे बघा तुम्हाला जी पे स्केल असणार आहे ती किती असणार आहे, अडतीस हजारापासून तर एक लाख बावीस हजार आठशे एवढी तुमची पे स्केल असणार आहे. महागाई भत्ता व नियमाप्रमाणे इतर भत्ते देयक, म्हणजे जो महागाई भत्ता आहे तो तुम्हाला वेगळा भेटेल. तर त्यानंतर तर इथे बघा ही जी शैक्षणिक अर्हता दिली ही जर तुमच्याकडे नसेल तर तुम्हाला दुसरं काय पाहिजे, मान्यताप्राप्त विद्यापीठाची विज्ञान शाखेची द्वितीय श्रेणीतील पदवी, अशी पदवी प्राप्त केल्यानंतर औषधद्रव्य विश्लेषणाचा किमान अठरा महिन्यांचा अनुभव आवश्यक आहे. इथे बघा तुमच्याकडे ही पण पदवी चालेल दुसरी, पण त्यासाठी तुम्हाला अठरा महिन्यांचा अनुभव लागणार आहे. इथे बघा अनुभवात त्यांनी सांगितलं आहे अठरा महिन्यांचा अनुभव, त्यामुळे तुम्ही या दोघांपैकी काही एक तुमच्याकडे शैक्षणिक अर्हता असेल तर तुम्ही या पदासाठी अप्लाय करू शकता. तर त्यानंतर इथे खाली आल्यावर इथे बघा दुसरं पद काय, वरिष्ठ तांत्रिक सहाय्यक गट क, या पदासाठी तुमची पे स्केल काय असणार आहे पस्तीस हजार चारशेपासून तर एक लाख बारा हजार चारशे एवढी तुमची पे स्केल असणार आहे. त्यात काय तुम्हाला महागाई भत्ता वेगळा असेल आणि इतर भत्ते तुम्हाला वेगळे भेटतील. अशा प्रकारे ही तुमची पे स्केल असणार आहे. यासाठी तुम्हाला काय लागणार आहे, कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठाची विज्ञान शाखेची द्वितीय श्रेणीतील पदवी लागणार आहे किंवा औषध निर्माण शास्त्रज्ञ पदवीधारक, इथे तुम्हाला या दोघांपैकी कोणतीही एक डिग्री लागणार आहे. जर ती असेल तर तुम्ही या पदासाठी पात्र आहे. याच्यासाठी तुम्हाला कोणताही अनुभव लागणार नाही आहे, वरती पण नाही लागणार आहे. पण जर तुम्हाला जी शैक्षणिक अर्हता दिलेली ती जर नसेल तर जी दुसरी शैक्षणिक अर्हता दिली आपण इथे बघितली ती, त्यासाठी तुम्हाला अठरा महिन्यांचा अनुभव लागणार आहे. फक्त इथेच तुम्हाला अनुभव लागेल. तर अशा प्रकारे ही शैक्षणिक अर्हता तुम्ही नीट एकदा बघून घ्या. तर त्यानंतर आता इथे खाली आल्यावर इथे बघा तुम्हाला परीक्षा शुल्क दिलेले आहे. आता जे ओपन कॅटेगरीचे उमेदवार आहेत त्यांच्यासाठी इथे हजार रुपये फी असणार आहे आणि जे राखीव प्रवर्गात मोडतात त्यांच्यासाठी इथे नऊशे रुपये फी असणार आहे. तुम्ही फी कशी पण भरू शकता. इथे त्यांनी दिलेलं आहे परीक्षा शुल्काव्यतिरिक्त जे बँकेचे चार्जेस असतील ते वेगळे असतील. म्हणजे जर तुम्ही बँके थ्रू फी भरणार असेल तर त्यांच्यासाठी तुम्हाला वेगळी फी असेल. इथे त्यांनी दिलं आहे माजी सैनिक यांना शुल्क आकारले जाणार नाही, म्हणजेच जे माजी सैनिक या प्रवर्गातून अप्लाय करताय त्यांच्यासाठी कोणतीही फी नसणार आहे इथे. तर आता आपण सगळ्या गोष्टी डिटेलमध्ये बघितल्या. जे या पदासाठी इलिजिबल आहेत त्यांनी हा फॉर्म नक्कीच भरा. सगळी डिटेल जाहिरात आपण बघितलेली आहे. तर त्या फॉर्मची जी लिंक आहे मी ती तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देतोय. डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन तुम्ही तो फॉर्म भरून घ्या आणि अप्लाय करून टाका. तर आता ही होती एका भरतीची अपडेट. अशाच वेगवेगळ्या भरतीचे अपडेट मी चॅनलवर टाकत असतो. निकालासंदर्भात तसेच हॉल तिकीट संदर्भात देखील मी चॅनलवर अपडेट देत असतो. त्यामुळे तुम्ही आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आणि अजून एक गोष्ट म्हणजे या व्हिडिओ संदर्भात तुमच्या काही अडचणी असतील त्या तुम्ही कमेंट करून नक्की सांगा.